कसा आहे बाबा, केला ना comeback वाघाने. तर आज निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासुर फायनलसाठी पात्र ठरला आणि गुलालाचा मानकरी देखील ठरला आहे. तर आज निमसोड येथे भव्य ओपनचे जंगी मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासुर आणि वजीर आपल्याला गट क्रमांक 29 मध्ये पळताना दिसले होते आणि ह्या गटामध्ये विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, आत्ताच सेमी क्रमांक 1 मध्ये आपल्याला बकासुर आणि वजीरची गाडी पळताना दिसली आणि ह्या सेमीमध्ये मित्रांनो सुट्टा निकाल घेत बकासुर आणि वजीरने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र झाले. आणि बऱ्याच दिवसानंतर आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासुर फायनलसाठी पात्र झाला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासुर आणि वजीर फायनलमध्ये कितव्या क्रमांकाचे मानकरी ठरतील? कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.